अहो ऐकलं का? मी काय विचार करते, आपण आपला मुलगा विनयला भेटायला जात आहोत, तर मग आपली मुलगी वीणाला तिथे बोलावूया का? कारण आता तिच्या मुलीलाही सुट्टी लागली असेल, त्यामुळे आपण दोन्हीही मुलांना तिथे भेटू शकेन. आता दोघे भाऊ बहीण एकाच शहरात राहतात, तर मग मुलीला इथे बोलावून तिला कशाला त्रास द्यायचा? ती पण तिच्या भाऊ आणि वहिनीला भेटेल. राधाबाई त्यांचा नवरा रोशन यांना म्हणाली. तेव्हा रोशनजी म्हणाले, होय सरकार, बोलत तर तुम्ही बरोबर आहात. दोन्ही मुलांची तिथेच भेट होईल. मी विनयला फोन करून सांगेन की आम्ही येत आहोत. बरं ठीक आहे, असे म्हणत राधाबाई किचनमध्ये गेल्या आणि इकडे रोशनजींनी त्यांच्या मुलाला फोन केला. फोनवर त्यांना पलीकडून जोरात गाणं वाजण्याचा आवाज येत होता आणि अनेक लोकांचे हसण्याचे आवाज ऐकू येत होते. तेव्हा रोशनजींना वाटले की त्यांनी चुकीच्या वेळी फोन केला आहे. बाळा, तू खूप व्यस्त दिसत आहे असे वाटते. मी तुला नंतर कॉल करेन, रोशनजी म्हणाले. तेव्हा विनय म्हणाला, हो बाबा, आज मी काही मित्रांना जेवायला बोलावले होते जे लग्नाला उपस्थित राहू शकले नाहीत. तीच किटी पार्टी चालू आहे. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. नंतर बोलू, असे म्हणत विनयने कॉल कट केला. तेवढ्यात राधाजी आत आल्या आणि विचारले, काय झाले? विनय काय म्हणाला? काही नाही, तो त्याच्या लग्नाची पार्टी त्याच्या मित्रांना देतोय, म्हणूनच बोलू शकलो नाही. उद्या बोलू. तुम्ही निघण्याची तयारी करा, परवाच आपल्याला जायचे आहे. हो ते ठीक आहे, पण आधी आपण मुलांशी बोलू, नाहीतर आपण सर्व तयारी करू आणि मुलाला वेळ नाही मिळायचा. असं वाटतंय की तुम्हीही वेडे झाले आहात. आपण मुलाकडे जात आहोत, मुलगा आपल्याकडे नाही येत, जो त्याला वेळ नाही मिळणार, रोशनजी हसत म्हणाले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आज तर विनय फ्री असेल हा विचार करून रोशनजीने पुन्हा विनयला फोन लावला. पण आजसुद्धा फोनवर काही आवाज येत होते. पण आज बोलणे खूप गरजेचे होते. त्यामुळे रोश रोशनजी हिंमत करून म्हणाले, विनय बाळा, मी आणि तुझी आई उद्या ट्रेनमधून तुझ्याकडे येत आहोत आणि तुझी बहीणसुद्धा तिची मुलगी मेहकसोबत तिथेच येणार आहे. म्हणजे ती पण आम्हा सगळ्यांना तिथे भेटेल. हे ऐकून विनय लगेच म्हणाला, पप्पा, आज तुम्ही पुन्हा चुकीच्या वेळी फोन केला. सविताच्या ऑफिसचे बॉस आले आहेत. मी त्यांच्याशी तुमच्याशी नंतर बोलतो, असे म्हणत विनयने फोन ठेवणार तेवढ्यात रोशनजी म्हणाले, बाळा, आज सांगणे गरजेचे होते म्हणून फोन करावा लागला, कारण आम्ही उद्याच निघणार आहोत. बरं बाबा, मग तुम्ही सगळे येताय का?
ते काय आहे ना की तुम्हाला त्रास होईल. अरे नाही बाळा, आम्हाला काही त्रास होणार नाही. आमच्या मुलाच्या घराचा आम्हाला काय त्रास होऊ शकतो? रोशनजी म्हणाले. बाबा, तुम्हाला काही त्रास होणार नाही, पण आम्हाला त्रास होईल. विनयच्या या उत्तराने रोशनजी आश्चर्यचकित झाले. त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या राधाजी सुद्धा सर्व गोष्टी ऐकत होत्या आणि विचार करत होत्या की आता ती आपल्या मुलीला काय सांगायचं आणि कसं सांगायचं की विनयने येण्यास नकार दिला आहे म्हणून. लग्नापूर्वी तर विनय असा नव्हता, लग्नानंतर हा का प्रत्येकजण इतका बदलत असतो का की त्यांचे स्वतःचे कुटुंब त्यांना परके वाटू लागते. मुलाच्या बोलण्याने दुखावलेल्या रोशनजींनी रात्रीचे जेवणही केले नाही आणि शांतपणे झोपले. पण इकडे राधाजी विचार करत राहिल्या की उद्या त्यांना त्यांच्या मुलीला सांगावे लागेल की ते मुंबईला येणार नाहीत म्हणून, आणि त्यामुळे तिने सुद्धा भावाच्या घरी येण्याचा कार्यक्रमही रद्द करावा. पण यामागचे कारण काय सांगायचं याचा विचार करून राधाजींचे मन दुखावले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी रोशनजी नुकतेच झोपेतून जागे झाले होते. तेवढ्यात विनयचा फोन आला. तेव्हा थरथरत्या हाताने रोशनजींनी फोन उचलला. सॉरी बाबा, काल मी सविताशी चर्चा न करताच तुम्हाला त्रास होईल असे सांगितले होते. पण रात्री सविताशी बोललो तेव्हा तिला तुमच्या येण्याने काही अडचण होणार नाही हे समजलं. त्यामुळे तुम्ही लोक नक्की या. तुमच्या येण्यामध्ये कोणताही बदल करू नका. मुलाचे म्हणणे ऐकून रोशनजी गप्प राहिले. मग राधाजींनी फोन घेतला आणि म्हणाल्या, हो बाळा, आम्ही नक्की येत आहोत. असे म्हणत राधाजींनी फोन ठेवला आणि रोशनजींकडे पाहत म्हणाल्या, बघितलं ना, मी सांगत होतो ना की आपली सूनबाई खूप चांगली संस्कारी आहे, ती सगळं सांभाळून घेईल. रोशन यांना अजूनही काही समजत नव्हते की त्रास कोणाला होता, पण हे नक्की समजले होते की मुलांच्या संगोपनात नक्कीच काहीतरी कमतरता राहिली होती, म्हणूनच मुलगा स्वतःचे निर्णय स्वतः नाही घेऊ शकत. बरं काही झालं. आता दोघेही आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे जायच्या तयारीला लागले आणि आपल्या मुलीला वीणालाही फोन करून सांगितले की ते आत्ताच निघत आहेत आणि तू पण येण्याची तयारी कर. ट्रेनमध्ये चढताच रोशनजींनी आपल्या मुलाला फोन केला आणि सांगितले की ते उद्या सकाळपर्यंत पोहोचतील. तेव्हा मुलगाही हो म्हणाला आणि लगेच म्हणाला की जर मला तिथे यायला थोडाही उशीर झाला तरी तुम्ही स्टेशनवरच थांबा, मी तुम्हाला घ्यायला येईन. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता स्टेशनवर उतरताच रोशनजींनी आपल्या मुलाला फोन केला. पण विनयने फोन उचलला नाही. त्यामुळे ते काळजीत पडले आणि राधाजींना म्हणाले, काय करायचे राधा, विनय तर आता फोनच उचलत नाही. काही हरकत नाही, परत एकदा फोन करा. तो नाही तर सुनबाई नक्कीच फोन उचलेल. राधाजींना विनयपेक्षा आपल्या सुनेवर जास्त विश्वास होता. हे पाहून रोशनजींनाही आनंद झाला की एका आईला आपल्या मुलापेक्षा आपल्या सुनेवर जास्त विश्वास आहे. आजच्या बदलत्या नातेसंबंधांच्या युगात यापेक्षा मोठे काय असू शकते, असा विचार करून रोशनजींनी पुन्हा आपल्या मुलाला फोन लावला. पण यावेळी मुलानेच फोन उचलला. त्याच्या आवाजावरून असे वाटत होते की तो अजून झोपेतून उठलाच नव्हता. तो म्हणाला, कोण बोलतंय? मी तुझा बाबा बोलत आहे बाळा. आम्ही मुंबई स्टेशनवर आलो आणि तुझी वाट पाहतोय. ठीक आहे बाबा, तुम्ही तिथून निघा आणि गेटच्या दिशेने या, तोपर्यंत मी येतो. विनय त्यांना घ्यायला येत आहे हे ऐकून रोशनजीही खुश झाले. या अगोदर विनय कुठेही राहत असला तरी तो ट्रेन येण्याच्या अगोदरच प्लॅटफॉर्मवर हजर राहायचा. मग त्याच्या शिक्षणाच्या वेळी असो किंवा नोकरीची वेळ असो. त्या दिवशी ट्रेन येण्याआधीच तो प्लॅटफॉर्मवर त्यांना रिसीव्ह करायला यायचा. पण आज पहिल्यांदाच असं घडलं आणि खास करून लग्नानंतर हे झालं की तो ट्रेन येण्यापूर्वी प्लॅटफॉर्मवर हजर नाही राहिला. यावेळी होऊ शकतं की कामाच्या जास्त लोडमुळे रात्री उशिरापर्यंत जागे राहावे लागल्याने मुलगा आला नसावा, असा विचार करून नवरा बायको दोघेही स्टेशनच्या बाहेर आले आणि विनयची वाट पाहण्यासाठी वेटिंग रूममध्ये बसले. मग काही वेळाने विनयने फोन केला, बाबा कुठे आहात? बाळा, बुकिंग काउंटरसमोर जो हॉल आहे तिथे वाट पाहत बसलो आहे. विनयने पुन्हा विचारले, कोणत्या हॉलमध्ये वाट पाहत आहात? ते ऐकून रोशनजी काही बोलणार तेवढ्यातच कॉल डिस्कनेक्ट झाला. ते पुन्हा फोन करणारच होते तेवढ्यात विनय त्यांना शोधत तिथे आला. तेव्हा रोशनजींनी आपल्या मुलाकडे पाहिले तेव्हा ते रागाने लाल झाले होते. त्याने टॅक्सी भाड्याने घेतली आणि दोघांना घेऊन तो आपल्या घरी निघाला. आज आई बाबांना नमस्कार करूनही त्यांनी काही खबर विचारली नाही. सगळीकडे शांतता होती. एवढं बोलणाऱ्या मुलाचं काय झालं ते राधाजीला समजत नव्हतं. बरं, काही वेळाने विनय रोशनजी आणि राधाजींना सोबत घेऊन त्यांच्या फ्लॅटवर पोहोचला आणि त्यांना लिव्हिंग रूममध्ये सोडून तो स्वतः त्या बेडरूममध्ये गेला.
जिथे सून अजूनही झोपली होती. ती घाबरून उठली आणि ताबडतोब बाहेर लिव्हिंग रूममध्ये आली आणि रोशनजी आणि राधाजींच्या पाया पडली आणि परत गेली. मग विनय बाहेर आला आणि म्हणाला, बाबा, त्यावेळी मी काही बोललो नाही की स्टेशनवर तुमच्याशी भांडण होईल म्हणून. पण मी तुम्हाला किती वेळा फोन केला, तुम्ही एकदाही तरी फोन तर उचलायला पाहिजे होता. मी एवढ्या पहाटे उठलो आणि तुम्ही पिकअप करायला स्टेशनवर आलो, पण तुम्ही आहात की फोनच उचलत नव्हता. तुम्ही पण विचित्र वागायला लागलात. विनयचे वागणे पाहून रोशनजींना धक्काच बसला. ते स्वतःलाच दोष देत म्हणाले, माफ कर बाळा, या वयात असं होतं. त्यात ऐकायला कमी आणि स्टेशनवरच्या आवाजामुळे मला फोन रिसीव्ह करता नाही आला. विनयचा आवाज मोठा होत होत होता. तुम्हाला माहीत आहे पप्पा, ऑफिसचे काम उरकून रात्री उशिरापर्यंत जागं राहूनही मी तुम्हाला रिसीव्ह करायला पहाटे उठलो आणि तुम्ही आहात की फोनच उचलत नाही. बाहेर उभी असणारी विनयची बहीण वीणा आणि तिची मुलगी मेहक हे सर्व ऐकून चकित झाल्या. रोशनजीही मान खाली घालून करून विनयचे बोलणे शांतपणे ऐकत होते, जेणेकरून विनयला वाटावे की त्यांनी त्यांचे म्हणणे आणि आरोप मान्य केले आहेत. आणि ते महत्त्वाचं सुद्धा होते, कारण त्यांना वाटत होते की नवनवीन आलेल्या सुनबाईसमोर कोणताही तमाशा घडू नये. पण विनयने आई वडिलांवर जोरजोरात ओरडून पत्नी सवितासमोर मुलगा आणि वडील यांच्यातील नाते नक्कीच उघड केले होते. ज्या आई वडिलांचा मुलगा त्यांचा आदर करत नाही त्यांचा आदर सुनबाई काय करणार? राधाजींनी पाहिले की त्यांची सुनबाई रूममध्ये पडद्यामागून हे सगळं दृश्य पाहत होती. तेव्हा अचानक दरवा दारावरची बेल वाजली. कदाचित वीणा आली असावी असा विचार करून राधाजींनी जाऊन दरवाजा उघडला. तेव्हा समोर आपली मुलगी आणि नातवंड पाहून त्यांना खूप आनंद झाला. वीणाने देखील हे कळू दिले नाही की तिने त्याचे सर्व शब्द ऐकले होते. तीही आनंदाने घरात आली. काही वेळाने सविताने चहा बनवला आणि बाहेर हॉलमध्ये तिघांनाही दिला आणि घाईघाईत तयार होऊन नवरा बायको दोघेही आपापल्या ऑफिसला निघाले. ते निघाले असताना विनय म्हणाला, आई, ताई, तुम्ही सगळे जेवण करा. मोलकरीण जेवण बनवून करून जाईल.
सविताने तिला सर्व आवश्यक सूचना दिल्या आहेत. असे बोलून तो घरातून निघून गेला. पूर्ण दिवस रोशनजी आणि राधाजी यांनी त्यांच्या मुलांनी सकाळी बोललेल्या सर्व गोष्टी विसरून त्यांची मुलगी आणि नात यांच्यासोबत हसत खेळत दिवस घालवला. संध्याकाळी सगळे एकत्र जेवायला बसले तेव्हा विनय त्याची भाची मेहकला म्हणाला, हे बघ मेहक, जेवण हे चावून चावून खात जा. जास्त वेळ चावून खाल्ल्याने राग कमी येतो. एवढे ऐकताच मेहक म्हणाली, मामू, मला वाटतं तुम्हाला या शिक्षणाची जास्त गरज आहे. तुम्ही सकाळी सकाळी बाबांबरोबर चांगलं वागला नाही. पाहिले पहिले स्वतः वागायला नीट शिका, मग इतरांना शिकवा. असं म्हणत ती न जेवता तिथून उठली तेव्हा वीणा आपल्या मुलीला खडसावत म्हणाली, मेहक, मोठ्यांशी असं बोलतात का? मम्मा, आधी मोठ्यांना समजावून सांग, मग मला सांग. एवढं बोलून मेहक पटकन तिच्या खोलीत गेली आणि जबरदस्तीने दरवाजा बंद केला. दादा, मी माझ्या मुलीच्या वतीने तुझी माफी मागते, वीणा विनयकडे पाहत म्हणाली. तेव्हा विनय काहीच न बोलता शांतपणे उठला आणि न जेवता आपल्या खोलीत गेला. काल रात्रीनंतर आज सकाळपासूनच वातावरण तणावपूर्ण बनले होते. सविताने रोशनजींना चहा आणून दिला. रात्री तिच्यात आणि विनयमध्ये काही झाले हे कोणालाच माहीत नव्हते, पण काहीतरी झाले होते ज्याची छाया सकाळीही दोघांच्या चेहऱ्यावर दिसत होती. सविताने विनयला चहा दिला आणि निघून गेली. पण विनय आज चहा पिलाच नाही. चहा तसाच ठेवला. काही वेळाने सविता बाथरूममधून आल्यानंतर खूप वेगाने तयार होऊन जाऊन डायनिंग टेबलवर बसली. ती डायनिंग टेबलवर जाऊन बसल्यावर विनयने स्वतः किचनमधून नाश्ता आणून सविताच्या समोरच्या टेबलावर ठेवला. आपल्या मुलानेच सुनेसाठी नाश्ता बनवून टेबलावर आणून ठेवल्यावर रोशनजींना काहीतरी विचित्र वाटले. ते काही बोलण्याआधीच राधाजींनी हातवारे करून गप त्यांना गप्प राहण्यास सांगितलं. नाश्ता करून सविता शांतपणे तिच्या ऑफिसला निघाली. विनय देखील तिच्या मागे निघून गेला. पण काही वेळाने विनय परत आला. त्यांच्या चेहऱ्यावर तणावाचे भाव स्पष्ट दिसत होते. तो येताच बोलू लागला, हे बघा, तुम्हाला ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण असे गोंगाटाचे वातावरण मला माझ्यासाठी योग्य वाटत नाही. मोठ्या आवाजात सतत टीव्ही चालू राहणे आणि ताई आणि मेहकचं एकमेकांशी जोरात बोलणं हे मला सहन होत नाही. भावाच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून वीणाच्या डोळ्यात पाणी आले आणि रडत म्हणाली, भाऊ.
माझ्या वागण्याने तुला त्रास होत असेल तर मला माफ कर. माझी मुलगी जरा जोरात बोलते. मी पण जेव्हा तिच्याशी बोलते किंवा तिला खवळते तेव्हा ती जोरजोरात बोलायला लागते. यासाठी मला माफ कर. रोशनजी पूजा करत होते. त्यांना राहवलं नाही आणि ते पूजेच्या मध्येच उठले. त्यांना एक सवय होती, ती म्हणजे पुढे काहीही घडले असले तरी ते पहिले सर्व व्यवस्थित ऐकायचे आणि मगच आपली प्रतिक्रिया व्यक्त करत होते. जेणेकरून विरोध आणि विवाद शांत होत असे. पण जेव्हा पाणी डोक्यावरून जात असे तेव्हा मात्र त्यांचा राग एखाद्या भूकंपाप्रमाणे फुटत असायचा. आज पण तेच झालं. हे बघ विनय, जेव्हापासून आम्ही आलो आहे तेव्हापासून आम्हाला दिसतंय की तू अस्वस्थ झाला आहेस. कोणालाही काही बोललेलं आहे. तू मला काही बोलशील तर मी ते सहन करीन. पण तू तुझ्या आई आणि बहिणीचा आदर केला नाहीस तर मी सहन नाही करणार. माझी मुलगी माझ्या आग्रहाखातीर इथे आली आहे. त्यामुळे हे मी सहन करू शकत नाही. तिचे मन दुखावणे किंवा तिला काहीही बोलणे हा माझा अपमान आहे. तुला काय वाटतं की तू तर इथपर्यंत स्वतःच पोहोचला आहे? अरे, तुला घडवण्यामागे आणि इथपर्यंत पोचण्यात कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे योगदान आहे. आणि माणूस कितीही उंचीवर पोहोचला तरी तो आपली जमीन सोडत नाही आणि जे जमीन सोडतात ते निराधार होतात. हे सांगताना रोशनजींना धाप लागू लागली. तिथे संपूर्ण वातावरणात शांतता पसरली होती. त्यांचे असे रूप विनयने पण कधी पाहिले नव्हते. ते थोडा श्वास घेत पुढे बोलू लागले, विनय, मी माझ्या मोठ्या भावाची वडिलांप्रमाणे काळजी घेतली आहे हे तुला पण माहीत आहे. मी अगदी लहान असताना माझ्या वडिलांचे निधन झाले होते. मला जेव्हापासून समज आली तेव्हापासून मी माझ्या मोठ्या भावाला माझ्या वडिलांसमान मानत होतो. तुझी आजी मरेपर्यंत माझ्यासोबतच राहिली हे तूही पहिलं पाहिलं असेल. मी माझ्या चुलत भावाच्या पत्नीला, जी ब्रेस्ट कॅन्सरने ग्रस्त होती, तिला आपल्या दोन रूम असलेल्या छोट्या क्वार्टरमध्ये ठेवले आणि तिच्यावर चार महिने उपचार केले. आणि तू दहा दिवसांपासून असलेल्या तुझ्या आई वडिलांपासून आणि भाचीपासून विभक्त झाला आहेस. मला माहीत आहे की तू हे सगळं तुझ्या नवीन बायकोवर तुझं इम्प्रेशन आणि स्टेटस दाखवण्यासाठी करत आहेस. पण यामुळे तुझा दर्जा वाढणार नाही तर तिच्या नजरेत तू आणखीनच पडशील. ती आत्ता इथे नाही म्हणून तुला ही सूचना देत आहे. जेणेकरून तुला तुझ्या पत्नीसमोर माझ्याकडून अपमान झाल्यासारखं वाटणार नाही. वडिलांचे बोलणे ऐकून विनय गडबडला आणि म्हणाला, तुम्ही लोक काहीही म्हणा, पण मी आज जो काही आहे तो माझी वैयक्तिक उपलब्धी आहे असे मी मानतो. असे बोलून त्याच्या खोलीत जाऊन झोपला. आज तो ड्युटीवरही गेला नाही आणि जेवणही केलं नाही. सायंकाळी चारच्या सुमारास विनय स्वतःहून उठला आणि बाथरूममध्ये बराच वेळ आंघोळ करत बसला. जसं की आपल्या शरीरावर असलेल्या रागाच्या थराला धुवून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. काही वेळाने रोशनजींनी त्याला खाली जाताना पाहिले. त्याने त्याची बाईक काढली आणि बाहेर निघून गेला. कधी कधी जास्त तणाव आला की लोक लाँग ड्राईव्हला जातात, जेणेकरून ताण थोडा कमी होईल. ते रोशनजी किंवा राधाजीशी तो काहीच बोलला नाही. ते तर तिथे फक्त एक अनोळखी लोक म्हणून राहत होते, जे येत असलेल्या दिवसातून मोजून मोजून काढत होते. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास विनय आणि सविता दोघेही घरात शिरले. विनयच्या हातात पॉलिथिन पिशवीसह एक मोठा बॉक्स होता. येताच त्याने तो बॉक्स मेहकच्या हवाली केला. त्याने पॉलिथिनचे पाकीट आईच्या हातात दिले आणि वडिलांजवळ बसून तो म्हणाला, आज सकाळी माझ्या वागण्याबद्दल मला माफ करा बाबा. हे सांगताना तो गुदमरला आणि रोशनजींचा हात डोक्यावर ठेवून तो म्हणाला, बाबा, जेव्हा मी तणावात असायचो तुम्ही तेव्हा तुम्ही मला माझ्या केसांवरून हात फिरवत असायचा का? आज तुम्ही माझ्या केसावरून हात फिरवणार नाही का? हे ऐकून रोशनजींच्या डोळ्यातून अश्रू तरळले. मग विनय म्हणाला, बाबा, आज सकाळी तुम्ही मला जे काही सुनावले ते मला खूप छान वाटलं. पण आई, तू मला का ओरडली नाहीस? लहान असताना तू मला खूप ओरडायची, त्यामुळे माझी सर्व चुकीची कामे व्यवस्थित होत होती. त्यानं पाहिलं की सर्व लोक गप्प आहेत, तेव्हा त्याने पुन्हा बोलणं चालू ठेवलं आणि म्हणू लागला की ताई, तू माझ्या बोलण्याने फक्त अश्रू गाळू लागलीस. जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझ्या चुकीवर तू मला किती ओरडत होतीस आणि आईकडे तक्रार करेन असं सांगायचे. पण खरं तर तू कधीही माझी तक्रार आईकडे केली नव्हती. पण तुझ्या अशा प्रकारच्या धमक्यांनी मी सरळ रस्त्यावर यायचो. आज तू पण मला बदललेला समजशील आणि थोडेही ओरडली नाही आणि स्वतःच रडायला लागली. आज जर बाबा माझ्यावर ओरडले नसते तर माझ्यावर ओरडणारे कोणीच नव्हते. असं काय की मी एवढा मोठा झालो आहे का तुम्ही मला काही बोलू शकत नाही? असे म्हणत विनय विनयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात कोणीतरी त्याचा शर्ट मागून ओढला. विनयने मागे वळून पाहिले तर मेहक रडत होती. मला माफ कर मामू, प्लीज मला माफ कर. काल रात्री मी असे बोलायला नको होते. मग विनयने तिला मिठी मारली. काही हरकत नाही बाळा, कधी कधी लहानसुद्धा मोठ्यांना खूप काही शिकवतात. मग विनय पुन्हा म्हणाला, आई बाबा, मी कितीही मोठा हो पण तुमच्यासाठी मी नेहमीच लहान राहीन. तुम्ही लोक माझ्या चुकीवर कोणताही संकोच न करता मला फटकारू शकता. विनय बोलत असतानाच दारावरची बेल वाजली आणि सविताने जाऊन दरवाजा उघडला. एक मोठे कार्टून घेऊन दोन माणसे आत आली. त्यात काय आहे बाळा? राधाजींनी विचारल्यावर सविता म्हणाली, आई, त्यात एसी आहे. तुम्हाला पण रात्री गरम वाटत असेल ना, म्हणूनच मी दुसरा एसी घेतला आहे. अरे बाळा, त्याची काय गरज होती? आम्ही पाच ते दहा दिवस राहू. दहा दिवसासाठी इतके पैसे का वाया घालवले? नाही आई, आता दहा दिवस नाही, तुम्ही नेहमी आमच्यासोबत राहाल. जर त्याचा मुलगा, तुमचा मुलगा आणि सून इथे आहेत तर तुम्ही सगळे गावात काय करणार? राधाजी काही बोलायच्या आधीच विनय म्हणाला, नाही आई, आता बाकी काही नाही. आजपासून तू आमच्याकडे राहायचे आणि ताई, तू सुद्धा मेहकची सुट्टीही आमच्यासोबत घालवायची. भावाकडून हे ऐकून वीणाच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले. यादरम्यान रोशनजी आणि राधाजी देखील त्यांच्या मुलाचे बदललेले वागणे पाहून खूप आनंदित झाले. आज सगळ्यांच्या तक्रारी दूर झाल्या होत्या आणि त्यामुळे सर्वजण.